एक बाजूनी 1 रुपया देते आणि 10 रुपये सामान्य नागरिकाकडून काढून घेते. माझी पसंती शरद पवार साहेबांना.
आता त्यांनी मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं.
हो, त्याच्याशिवाय पर्यायच नाही आता महाराष्ट्राला.
बीजेपीने वाटोळं केलंय सगळं. काय केलंय, काय चांगलं केलंय?
विरोधक आहेत अजित गव्हाणे यांचं काय?
त्यांचं आपलं काय नाही, अजित गव्हाणेचं आपल्याला माहितीच नाही तर आपण काय सांगा तुम्हाला त्यांचं.
राष्ट्रवादी लागल शरद पवार, दुसरं कोणी येणार नाही इथं. कारण या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेने संपूर्ण वाटोळं केलं या महाराष्ट्राचं.
जास्त करून जो 100% मधलं आहे ना, 75% लोक तर म्हणतात बाबा अजित गव्हाणेची.
bhosari विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार महेश लांडगे विरुद्ध महाविकास आघाडीचे म्हणजे शरद पवार यांचे शिलेदार अजित गव्हाणे असा सामना रंगणार आहे. सध्या आपण bhosari विधानसभा मतदारसंघात असून या ठिकाणच्या मतदारांचा किंवा नागरिकांचं म्हणणं काय आहे आणि bhosari विधानसभा मतदारसंघात कोणाची चर्चा आहे या संदर्भात जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. दादा, खरं तर आपण bhosari मतदारसंघात या ठिकाणी रिक्षा चालवत आहे, काय वातावरण दिसतंय एकूण?
हो बोला. सध्याला महेश लांडगेंचं वातावरण चांगलं आहे आणि चांगले काय आहे सध्याला आमदार चांगले आहेत, काम पण चांगले आहे त्यांचं.
आणि त्यांचे जे विरोधक आहेत अजित गव्हाणे यांचं काय?
त्यांचं आपलं काय नाही, आपण आम्ही रिक्षावाले, आम्हाला माणूस चांगला दिसला तर तुम्हाला सांगितलं. आता अजित गव्हाणेचं आपल्याला माहितीच नाही तर आपण काय सांगा तुम्हाला त्यांचं. जे आता सध्याला आमदार आहेत, 10 वर्ष झाले त्यांना, आता त्या व्यवस्थित लोकांच्या बोलतात लोक, दादा चांगले, दादा चांगले कामं करतात.
तसं वातावरण दिसतंय म्हणजे.
हो, दादा चांगलं वातावरण आहे.
वरती काय आहे? राज्यात कोणाचं सरकार येईल वाटतं?
आता बघा, आम्ही सामान्य माणसं आहेत, आम्ही आमच्या पुरतं बोलू शकतो. राज्यातलं काय सांगा सांगा.
नाही, पण आता बघत असालच की.
नाही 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 नाही, रिक्षा आणि घर आणि घर हे धंदा नाही काय नाही, त्यामुळे आम्हाला इकडे धावपळ. टीव्ही बघायचा संबंध नाही, कुठे जायचा संबंध नाही. आपल्या इथे जे आमदार आहे ते आपण ते सांगणार तुम्हाला.
मुख्यमंत्री म्हणून कोणाचा चेहरा जास्त आवडेल? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, अजित पवार की सुप्रिया सुळे?
देवेंद्र, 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 देवेंद्र.
देवेंद्र फडणवीस का वाटतं?
चांगले आहे ते, हिशोबात आहे सगळं काय. पहिले होते, त्यांनी नंतर माघार घेऊन तो आपल्या शिंदे साहेबांनी केले. आता त्यांना पण त्यांचं जास्त आले पक्षाचे, त्यांना ह्यांना आलं तर ह्यांना ते.
त्याच्यामध्ये ज्यांचं बहुमत असेल त्यांचा मुख्यमंत्री व्हावा.
हो हो ना, काय काय लोक सगळं त्यांच्यासाठीच करतात ना. तुम्हाला जर 3 मतं पडले आणि त्यांना 2 पडले, 2 वाले आणि 3 वाले फरक आहे ना का नाही फरक? मग ते ते वरच्यावर ठरवणार. शिंदे साहेब पण चांगले आहेत, पण करणार काय? ज्यांचे ज्यांचे पक्षाचे लोक जास्त आहेत त्यांनी मुख्यमंत्री होच.
लाडकी बहीण योजनेच्या घरी पैसे मिळाले असतील की?
नाही नाही, आम्हाला बहिणीच नाही तर कुणाला
चुलत बहीण तर मावस बहीण
नाही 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 नाही
नाही, तर त्याचा फायदा होईल वाटतं का महायुती सरकारला?
होणार ना.
होणार.
हो.
आणि ह्याच्या पुढे पण होणारच आहे, त्यामुळे लोक खुश आहेत.
ते तर आहेच, पण राजकारणाचं असं झालेलं आहे फोडाफोडी आणि कोणालाच कॉमन मॅनचं काहीच पडलेलं नाही आहे. त्यामुळे ह्याच्याकडं
मग त्यांना कोणाचं पडलेलं दिसतं?
त्यांना स्वतःच पडलेलं दिसतंय बस.
नाही, यांचे तर मोठमोठे आव्हान आहेत. आता जाहीरनामे दोघांचे जाहीर झालेत, लाखो लोकांना रोजगार देऊ, हे करू ते करू असं बोलतायत.
नाही, ते मला नाही वाटत पूर्ण होईल म्हणून.
म्हणजे फक्त हवेतले आश्वासन आहेत.
बरोबर.
bhosari विधानसभा मतदारसंघात कोणाची चर्चा सुरू आहे वाटतं?
<laughs> मी राहायला कोथरूडला आहे, मी कामाला इथे येतो भोसरीमध्ये.
चर्चा तर असेलच ना?
लांडगेंचं आहे. हो, चर्चा आहे त्यांची.
एक युवा म्हणून तुम्ही राजकारण्यांना काय आव्हान कराल?
काय ग्राउंड रियालिटी बघा आणि त्यानुसार निर्णय घ्या.
काय चर्चा काय सध्या?
बदल हवा आहे लोकांना, जनतेला बदल हवा आहे. भोसरीचं नाही सांगत मी,
भोसरीचं काय?
भोसरीचं सांगू शकत नाही. एकदम तुल्यबळ उमेदवार आहे दोन्ही पण,
फाईट होणार,
एकदम काटेकी टक्कर.
राज्यात का बदल तुम्हाला अपेक्षित आहे?
बदल नाही केला तर तेच तेच लोक कामं करीत नाही. बदल केला तर माणूस सत्तेसाठी काहीतरी कामं करतात लोकहिताची.
आता लाडक्या बहिणीसाठी यांनी योजना आणली होती की
लाडक्या बहिणीसाठी योजना आणली, पण नंतर किती काढून घेतली? एक महिन्यात किती महागाई वाढली. हा, 100 रुपयाचं गोडं तेल हे 150 रुपयावर गेलं. कुठल्या गोष्टीत महागाई नाही वाढली? लाडकी बहीण योजना चालू झाली, लगेच CNG मध्ये 2 रुपये वाढवले. का वाढवले? कारण काय? तुम्ही सांगता स्वच्छ इंधन, प्रदूषण विरहित इंधन, आणि तेच माग करत चालले, मग फायदा काय?
म्हणजे सरकार एका बाजूनं पैसे देते आणि दुसऱ्या बाजूनं पैसे महागाई वाढवते.
एक बाजूनी 1 रुपया देते आणि 10 रुपये सामान्य नागरिकाकडून काढून घेते.
समजा महाविकास आघाडीचं सरकार आलंच, तुम्ही म्हणताय तसं बदल हवाय, कोण मुख्यमंत्री होईल?
तर मी काय एवढा राजकीय विश्लेषक नाही, त्याच्यामुळं त्यांचं
एक कुठला नेता होऊ शकतो? उद्धव ठाकरे आहेत, सुप्रिया सुळे आहेत, आता जयंत पाटलांचे नुकताच उल्लेख केला होता शरद पवारांनी.
ते आता त्याचे पक्ष ठरवणार ना. ते हे बघा, महाविकास आघाडी आणि महायुती ज्यांचे कॅन्डिडेट जास्त येतील ते ठरवतील कोण करायचं आहे.
तुमची पसंती, नागरिक म्हणून तुमची पसंती कोणाला असेल?
माझी पसंती शरद पवार साहेबांना.
म्हणजे स्वतः त्यांनी मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं.
हो, त्याच्याशिवाय पर्यायच नाही आता महाराष्ट्राला.
काय सांगाल, राज्यात कोणाचं सरकार येईल असं वाटतंय?
राज्यात महायुतीचं सरकार येईल असं वाटतंय.
आणि आपल्या इथं भोसरीमध्ये
इथे महेशदादा बसतील.
काय वाटतं येतील तिथं?
महेशदादांनी कामं खूप केलेत, त्यामुळं सर्वांचा कल तर तसाच आहे.
मग राज्यातलं जे वातावरण आहे, जे फोडाफोडीचं राजकारण असेल किंवा याचा आमदार पळव, त्याचा नगरसेवक पळव, इन्कमिंग सुरू आहे, ते आवडले का ना तुम्हाला एक मतदार म्हणून?
हां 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 हां. नाही, तसं आवडलेलं तर नाहीये, पण महायुतीचं सरकार काय यावं की 10 वर्षात गेले, 10 वर्षात तर कुठं देशात दंगल घडली नाही, काय नाही. वर खमक्या पंतप्रधान आहे, त्यामुळं सरकार महायुतीचं बसावं असं वाटतं.
आता केंद्रात तर बसलंय, राज्यात कुठलं सरकार पाहिजे?
राज्यात महायुतीचं बनतंय.
मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हायला पाहिजे.
एकनाथ शिंदे नकोत आता?
नाही, त्यांचं पण काम चांगलं आहे, पण फडणवीस चांगले आहेत, त्याच्यापेक्षा बेटर आहेत.
हा. नाही, याचा अर्थ असा होता की एकनाथ शिंदेनी काम केलं नाही असं काही नाही.
हा, नाही नाही, असं काय नाही मी म्हणत, पण फडणवीस त्यांच्यापेक्षा बेटर आहेत.
काय वाटतं राज्यातलं सरकार वगैरे?
BJP गेली पाहिजे राज्यातून, वरच्या वरी गेली पाहिजे आणि खाली गेली पाहिजे. केंद्रात पण नाही पाहिजे आणि महाराष्ट्रात पण नाही पाहिजे. हे BJPने सगळ्या देशाचा वाटोळं केलं आहे. यायला पाहिजे तर शरदचंद्र पवार हे सत्तेवर यायला पाहिजे.
काय याविषयी वाटतात आणि बीजेपीने असं काय केले?
BJPने वाटोळं केलं सगळं. काय केलं, काय चांगलं केलंय? लोकांना नोकरी आहेत का? नोकऱ्या मागे गेले तुम्ही तर ये बघू नंतर, फक्त येऊ द्या सत्ता, सत्ता आली की गेले, गायब झाले. BJP सरकार नाही पाहिजेत.
भोसरीमध्ये कोणाची हवा आहे, महेश लांडगे की अजित गव्हाणे?
महेश लांडगे हवा आहे, कारण त्यांनी काम केलेलं आहे. तर काय सांगता येत नाही, हे परिवर्तन कधी होऊ शकतं.
काका, काय आहे सध्या राज्यात सुरू आहे?
राष्ट्रवादी लागल शरद पवार.
बर.
हा, दुसरं कोणी येणार नाही इथं, कारण ह्या देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेने संपूर्ण वाटोळं केलं ह्या महाराष्ट्राचं. त्याच्यामुळं पब्लिकनं सगळी उडी घेतली इकडं शरद पवारकड.
बदल होणार वर?
बदल होणार ना, बदल झाल्याशिवाय राहणारच नाही आता, कारण ह्या देवेंद्र फडणवीसमुळं सगळं वाटोळं झालेलं आहे महाराष्ट्राचं. त्याच्यामुळं राष्ट्रवादी शरद पवार महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होणार.
आणि आपल्या भोसरीची हवा काय?
भोसरीचा अजित गव्हाणे, अजित गव्हाणे लागल.
म्हणजे बदल वर पण आणि खाली पण.
वर पण खाली पण आता दोन्ही सगळा बदल होणारच ना आता. अजित गव्हाणे लागेल भोसरीमध्ये.
इथली तर लोक म्हणतात की आमदारांनी कामं केलीत सगळे वगैरे.
कामं केलेत, पण पब्लिकचं कसं आहे माहिती आहे का, पब्लिकवर आता काही लोकांची मनं बदललेत. मग कामं केलेत, मग दादाने असं कामं केलेत असं काहीच नाही, पण पब्लिकची मनं बदललेत ना सर्व. मनं बदलाय नाही पाहिजे. जे जे कामं केलेत म्हणल्यावर त्यांच्या समोर समोर आहे सगळं. आता या bhosari तळ्यातले कामं केलेत सगळे, एरियातले कामं केलेत, पण पब्लिकच्या मनावर आहे ना कोणाला त्याचे निवडून ते.
म्हणजे मतदारांनी मनावर घेतले म्हणजे.
मतदारांनी आता बदनामगिरी केली म्हणल्यावर काय त्याला काय करणार.
काय तुमचं काय म्हणणं आहे? कोण येईल वाटतं काय?
महाविकास आघाडीचं सरकार येईल.
येणार?
कारण का लोक जरा वैतागलेले भाजप सरकार. कारण का सामान्य माणसांचं जरा अवघडच काम केलंय ना त्यांनी. आधार लिंक हे ते केल्यामुळे सगळं अवघड झालेलं.
बर.
त्यामुळं आता भाजप सरकारचं जरा एवढं विशेष वाटत नाहीये. पहिलं होतं 10 वर्षापूर्वी नाही का आता, पण आता जरा माणसाला वाटायला महाविकास आघाडी जरा काम करू शकते. महागाई पण वाढली ना आता जास्त, सामान्य माणसांचं घर चालवणं अवघड झालं.
बर. आता तुम्ही म्हणताय महागाई वाढली, यांनी लाडकी बहीण योजना आणली होती की पैसे देत होते की तुमच्या घरच्यांना वगैरे?
अहो पैसे द्यायलेत पण 1500 रुपयामध्ये होतंय काय मला सांगा? काय होणार? लोकांना काम नाही काय नाही. कंपनीत कामाला गेले तर 15,000 रुपये तर पगार पाहिजे. 10-1 हजारामध्ये काय होते?
आता यांनी जाहीरनामा काढलेत दोघांनी, महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, त्याच्यात म्हणले की लाखो लोकांना आम्ही नोकऱ्या देणार.
अहो नोकऱ्या नुसतं देणार म्हणतात, पण नोकऱ्या मिळतात कोणाला? आमच्यासारख्या सामान्य माणसाला मिळतात का नोकऱ्या? मोठ्या मोठ्या लोकांनाच मिळणार ना, ज्याचा वशील आहे, ज्याचा आमदार खासदार आहे, त्यांचेच माणसं लावतात ना.
म्हणजे वशिल्याशिवाय कामच होत नाही.
नाही होत ना. कारण का सामान्य माणसाला कुठं कामाला लावलेलं बघितलं का? समजा आता महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे, समजा एवढी एवढी आहे, तर त्याच्यातल्या किती लोकांना तुम्ही नोकरी देणार आहे? 2 लाख 3 लाखाला. मग 2 लाख 3 आणि लोक किती आहेत, मग त्याच्यामध्ये आपला नंबर लागू शकतो का ते मला सांगा.
आणि लोक करोड.
आपल्याला आपलं काम करायचं, आपलं घर भागवायचं.
बर. आपल्या भोसरीत काय आहे?
भोसरीमध्ये सांगू शकत नाही, टप चालू आहे दोघांमध्ये, पण ते जास्त करून तर अजित गव्हाणेकडेच लोकांचं मन आहे.
म्हणजे चर्चा सुरू जोरात.
हो, जास्त करून जो 100% मधलं आहे ना, 75% लोक तर म्हणतात बाबा अजित गव्हाणेच येईल.
कारण का त्या माणसाला पहिल्यापासून ओळखतात माणसं. जवळजवळ ते 20 वर्ष नगरसेवक आहेत ना, आणि तो माणूस पण चांगला आहे, लोकांना माहिती आहे.
आता हे जे विद्यमान आमदार आहेत त्यांना तर महाराष्ट्र ओळखतो की.
ओळखू द्या, पण ते कसं आता आपल्या इथले रहिवासी आहेत ना. आता ह्यांनी 10 वर्षे काम केलंय नाही केलंय किंवा ह्यांनी करते का नाही करते ह्याच्यामध्ये हे झालं. आणि दोघं बी विद्यमान इथलचेच रहिवासी आहेत, भोसरीचेच. त्याच्यामुळं आता लोक काय म्हणतात, ह्यांना संधी दिली तर आता ह्यांना देऊ. दरवेळेचं असंच आहे यांचं. ह्यांना 5 वर्ष संधी दिली की परत पुढच्या 5 वर्ष दुसऱ्याला संधी दिली.
लाडक्या बहीण योजनेचा होईल का भाजपला फायदा, महायुतीला?
एवढा तर नाही होणार, कारण का 1500 रुपये म्हणल्यावर 1500 रुपयामध्ये काहीच होणार नाही ना. मला सांगा, 1500 रुपयामध्ये घर भागेल का महिनाभर? किंवा तुम्ही 1500 रुपयाचं भांडवल घेऊन त्या 1500 रुपयामध्ये काय करणार आहे तुम्ही? तुम्ही साधं कुठं किराणा भरायला गेले तर 500-600 रुपये जातात ना, बाजार घ्यायचं म्हणलं मंडईत.
महागाई, महागाई.
मग त्या 1500 रुपयामध्ये महिनाभर करणार काय मला?
या सगळ्या bhosari मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. तर आता महेश लांडगे यांनी काम केलं आहे की नाही हे नागरिक सांगतायत आणि अजित गव्हाणे ज्या पद्धतीनं काम करतायत किंवा निवडणूक लढवतायत त्यांच्याकडे देखील या नागरिकांचा कल आहे. एकूणच या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. या bhosari मतदारसंघामध्ये कोण आमदार होईल हे सांगणं कठीण असलं तरी येणाऱ्या 23 तारखेला या ठिकाणचे आमदार कोण होतील आणि या bhosari आखाड्यातील जी कुस्ती सुरू आहे विधानसभा मतदारसंघामध्ये ती कुस्ती कोण जिंकणार आणि या ठिकाणचा हिंदकेसरी कोण होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, loksatta online, Pimpri Chinchwad.